नमस्कार मित्र हो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, युट्यूब चॅनल मध्ये.
आपल्या जिंदगीत मी पाहिलं चाललो कुठं बाहेर.
मी लल्ल्या आणि सल्ल्या आणि Lallya Sallya टीम तुमचं स्वागत करीत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विशेष आजचा विषय असा आहे की हे जे चार पोरं दिसते तुम्हाला, पहिले यांचं हे आपले भागवत चाटे, अग्निवीर नेव्ही नेव्ही मर्चंटशिप मध्ये लागलेले आहेत. हे भागवत चाटे, हे अरे हे पालवे, सौरभ पालवे, डॉक्टर सौरभ पालवे.
त्यांच्याकडून त्यांच्याकडून डॉक्टर डॉक्टर मित्रांनो, फर्स्ट टाइम एक काय त्या ट्रिप स्पॉन्सर केलेली, त्याच्यामध्ये दोन गरीब आणि तिसरा गरीब यायला फिरायला चाललं.
बाबो माणसं यो आमचा पिनू.
धन्यवाद भागवत भाया, भागवत भाया, धन्यवाद धन्यवाद.
लहानपणीचं स्वप्न आज पूर्ण होताना
हा
हा, हे जे चौघ आहे ना,
दिसत आहे.
अरे बाबा, आम्ही तिघे का क्लासमेट आहे पहिलीचे, चाललो त्याच्यामुळे आम्ही लांब
हा आणि मग मी हे जे तिघ हे जे तिघ जण आहे ना,
अंगणवाडी पासून
रेल्वे बुडली तर बा म्हणतात काही
हे जे तिघ आहे ना, तर हे तिघ जण क्लासमेट आहे आणि हे चाललेले आहे कुठंतरी. आता तुम्हाला समोर समोर जाऊन कळल. आणि हा पिनू त्यांच्या काकाचा मुलगा आहे आणि मी थोडं कामानिमित्त इथंच राहणार आहे, मी काही जाणार नाहीये. तर आपण आलेलो आहे संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशनला, तर आता जाऊया मग.
तुम्हाला सांगतो, बागेट वळायला काय केलं? ए, पण तू काही म्हण, पत्राचं आहे का नाही?
फ्लॅश बंद कर, फ्लॅश बंद.
हा कसं आहे
सॉलिड पीस आहे.
एक्सपिरियन्स? कोण आलाय सेलिब्रिटीला?
मग काय विषय एकदम थोडं बोर वाटलं.
जाय ते घे
काय घेतो?
अंडा आमलेट म्हण ना तिथं, अंडा आमलेट, अंडा आमलेट.
अरे अंडा आमलेट लेलो, अंडा आमलेट. मीठ टाकायला बंद कर.
काय वाटत तुला बरं? अभिमान आहे का?
काय काय तुला काय वाटतंय?
हा?
काय वाटतंय तुला?
डॉन आहे मी, डॉन.
हा, बिना अंड्याचा डॉ-
मित्र, सकाळी पावणे सात वाजले. आज तारीख किती आहे?
आज तारीख सव्वीस.
सव्वीस तारीख आहे. आम्ही गोव्याला चाललो. रात्री तर आम्ही काही शूट केलं नाही, पण आता करतोय.
रात्री एक वाजता.
इतक्या मोठा मोठ्या बिल्डिंग पाहायला लागलो इकडे. मी तर माझ्या जिंदगीमध्ये फर्स्ट टाइम आलो. तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय. तुम्हाला दाखवत राहीन मी, तर काही चेहरा दाखवत नाही, बोलता काही येईन नाही मला. आम्ही एका ठिकाणी झोपलो होतो, आता उठलो.
अरे सोड ना, तुझ्या मांडीवर लय बुक्क्या मारीन भाग्या मी. तू तू जर जाणार होती तू.
गरीब गरीब सर्व.
अरे.
ट्रिपला आलो
Oh my god. Oh my god.
पत्र हे बागचड अ बागचड. तर मित्र तुम्ही पाहू शकता आता किती वेळ झाला, म्हणजे आम्ही काल साडेआठला बसलो होतो. आता किती वाजले पत्र?
आता वाजले साडेतीन
आता तीन वाजून सव्वीस मिनिटं झाले.
झाले.
गाडी थांबली लास्ट, आता एक स्टेशन आहे, याच्यानंतर गाडी थांबणार, तिथं आम्ही उतरणार आहे मडगावला. आमचा जीव इतका आंबट झाला कालपासून. आता गाडीचे म्हणल्यावर जरा बोर होतं. ते आमचं पिनू कसं वाटतंय पिनू?
चांगलं.
किती
लय भारी.
लय भारी ना? मग म्हणे एकदा ए भाऊ.
अय भाऊ.
हा पत्र तू काय विषय?
मस्त एक्सपिरियन्स राहिला.
हम्म.
स्लीपरचा डब्बा होता, हा, झोप झाली मस्तपैकी.
आम्ही आमच्या सीटा दुसऱ्या पोराला जाऊन घेऊन दिले आणि आम्ही तिथे बसलो.
हम्म
चाटे येईन ती, टेन्शन नाही घेऊ. काय लवकरच आली पाहिजे चाटेच म्हणणे. बाकी गोव्याला तुला काय पाहायचंय पिनू? तू काय साठी आला?
फिरायला.
नाही नाही नाही, तू दुसरं ते बस एक ठिकाणी. काय साठी आला? हा जलपुरी कशी असते जलपुरी?
हम्म
एकदा हात करून दाखव बरं.
हम्म अशी अशी
पिनू कशी असते?
तुम्हाला नाही माहित.
अशी अशी अशी
अशी पत्र माहिती जलपरा ती जलपरी जमलं आहे ना? कर बाय.
चांगला भारी विषय झाला.
कसे पिनू? लय भारी, लय भारी.
Welcome to Goa.
याला जलपरा दाखवायच्या बाकी असं कसं. मित्र तुम्ही पाहू शकता गोव्याचा फेमस पूल. काय नाव आहे काय माहिती, बघायला.
खाली पाणी आहे. दोन्ही. तर मित्र तुम्ही पाहू शकता पूर्ण सोळा तासानंतर अलीकडे उतरलो, आणखी अठरा
सोळा नाही, अठरा तास, अठरा.
अठरा तासाचा प्रवास.
तासानंतर उतरलो आम्ही वापस. आम्हाला कुठं उतरायचं आहे पण इथं कुठं गाडी थांबली, स्टेशन कोणतं? वे वेरणा स्टेशनला थांबलो आम्ही.
वरणा वरणा वेरणा.
आपल्या हुंदाई वेरनाची फॅक्टरी इथं, त्याच्यामुळे याचं नाव वेरणा पडलेलं आहे.
हा ओके ओके. कसं वाटतंय तुम्हाला आता आनंद?
एकदम फुल.
गगनात मावना का बगलात मावना?
अठरा तासाचा प्रोडक्शन येतं बसत
होय, तुमचा आनंद गगनात मावना का बगलात मावना?
नाही नाही नाही.
बगलात मावाना.
हो बघू दे, आंघोळ केलं नाही वाटतं कालपासून.
हम्म.
इकडे आम्ही सोळा तासानंतर आम्ही इकडे झालो, उतरलो.
सोळा तासाचा प्रवास करून आम्ही उतरलो.
या आमची गाडी आहे, या आमचा डब्बा होता. आता चाललो लिफ्ट मध्ये चाललो. भागवत चाटे लय मस्त वाटतंय. चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटणार आहे आम्ही आता.
लांब लांब
बाय बाय बाय.
हो मित्रांनो,
सुदे किती खुशी झाली की नाही पिन्या? आलो ना रे भाऊ शेवटी गोवा.
शेवट शेवट केला मित्रांनो, शेवट.
शेवट डायरेक्ट शेवट इथूनच उड्या मारतो आम्ही आता. हे पा ही गाडी होती आमची. लय भंड केलं बाबा हिनं, सोळा तास घातले आम्ही कधी. हे पहा ना कसला व्ह्यू हे बेकार. हो मी पहा
असं दाखवावं लागतंय.
पत्रा म्हणल्यावर इच्छत नाही हे, पत्रा म्हणल्यावर इच्छत नाही मित्र. हो एक बॅग माझ्या हातात दिली यांनी. चाललो मी आता टाका टाका. चला बाय. मित्र तुम्ही पाहू शकता दहा वाजून तेरा मिनिटं झाली. आम्ही आज फिरू लागलोय. आमचा भाऊ पप्पू भाई आता स्ट्रीट रस्ता रस्त्यावर फिरायला लागलो आम्ही.
स्ट्रीट वरती रस्ता गल्ली
पत्र हा
आमचा आता उद्याचा प्लॅन चालू आहे, काय करावं काय नाही, कुठं जावं,
डिस्कशन, काय घेऊन जायचं, कुठे जायचं,
काहीच नाही आमचं, कशातच काही नाही
एक एक डीपली डिस्कशन चालू आहे.
कुठे नाही जायचं. हम्म.
सौरभ म्हणतो त्याला रायडिंग करायची.
भागवत म्हणतो माझ्या याच्यावर राईड करा, पण आता त्याला कसं सांगू राईड राईड काही नसतं.
हा.
मी याला तेच सांगितलं राईड
मी सौरभ
मी तर म्हणलं तुमच्या दोघांची राईड मी करून देतो बस,
मी
कोणाची आमच्या राईडचं नक ताण घेऊ.
तुमच्या दोघांची पण.
सौरभला रायडिंग करायची खूपच इच्छा आहे,
ते तिकडं व्हिडिओ ते बघा, त्याला बघू
हा तर सवलत आहे का राईड आम्ही करू घालतो.
तरी त्याची इच्छा आम्ही दोघं जण दोघं मिळून पूर्ण करू शकतो.
शकता तुम्ही. गल्लीमध्ये गोव्यामध्ये गेल्यावर कुत्रे नाही बघितलं तर काय बघितलं.
हा अ रुद्रा कसं वाटतंय?
बरं वाटतंय का?
बकवास बंद
रुद्राची शॉपिंग झाली आणि आमच्या शॉपिंगला टाइम आला आणि मॉलच बंद झाला.
बंद झाला.
आता काय सांगा कोणाला दुःख आमच्या हातलं.
आणि दहा इकडचे मॉल तुम्हाला माहित नसेल, इकडचे मॉल दहा वाजताच बंद होऊन जाते.
त्याच्यामुळे मित्र हो लय कडक नियम आहे.
सामसूम तुम्ही रस्त्यावरती बघू शकता, एक माणूस दिसणार नाही तुम्हाला पप्पू भाई सोडून.
पप्पू भाईले चाला लागलाय. पप्पू भाई. तर मित्र हो, तुम्हाला सांगतो इकडं काय लायसन नाही आमच्या जवळ.
बाबा भाई हाय बोला एकदा.
चला तुम्हाला उद्या भेटतो, बाय.
हम्म त्याच्यामुळे आम्ही बसण्यात जाणार आहे उद्या.